जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपण आज आहोत वाशी, नवी मुंबई या ठिकाणी. आपण पाहिलं असेल मनोज जरांगे पाटील यांची आताच मार्गदर्शन मराठा समाजाला झालेलं आहे आणि त्यानंतर अ, दादांनी असं सांगितले की जोपर्यंत अ, मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही, सरकारचा अध्यादेश येत नाही, तोपर्यंत मराठ्यांना या ठिकाणी मुंबई सोडायची नाही, असा संदेश या ठिकाणी मराठा समाजाला मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी दिला होता. तर त्यानंतर दादांनी सांगितले की तुम्ही आता जेवण करा आणि ज्या ठिकाणी आपण थांबलेला आहात त्या ठिकाणी तुम्ही आराम करा, अशी विनंती मराठा समाजाला तील बांधवांना दादांनी केली होती. आणि त्यामुळेच पाहिलं असेल आमचे मराठा बांधव हा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाजूच्या कडेला मस्तपैकी या ठिकाणी आराम करतायत. अं, बंधू कुठून आलात तुम्ही?
लातूर रेणापूर तालुका,
रेणापूर तालुका. काय नाव आहे गावाचं?
आरजखेडा.
आरजखेडा. किती वाहन आलेत आपली?
ते तीन वाहन आले.
कोणती वाहन आहे ते आपलं? हे वाहन एकदा त्या वाहनाकडे दाख- बघा कसं व्यवस्थित पैकी त्यांनी त्या वाहनाला सजवलंय.
एक हे वाहन आहे, दोन ट्रक आहेत,
आणि चलो मुंबई सकल मराठा समाज आरज खेडकर. तर आपले हे एक वाहन आहे आणि आणखीन दोन वाहन, दोन ट्रक आहेत.
दोन ट्रक आहेत
काही बांधव गावाकडून येणार आहेत का?
हा, आणि येणार आहेत ना.
आणि येणार आहेत आणि दोन गाड्या गावाकडून येणार आहेत.
आणखी आणखीन दोन गाड्या सुद्धा.
सध्या आम्ही तीनशे लोक आलो गावातून, आता आणि काय येणार आहेत?
बर, तर या वाहनांसाठीचा जो खर्च आहे तुम्हाला कोण्या जिल्हा परिषदेच्या सदस्याने दिला का आमदाराने दिला?
नाही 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 आम्ही सार्वजनिक
कोणी कोणी नाही, आम्ही आम्ही गावामधून सार्वजनिक केलो गावात.
सगळे म्हणजे सार्वजनिक म्हणजे कोण?
मराठा समाज, मराठा समाज, मराठा समाज.
मराठा समाज. मराठा समाजातली जेवढी बांधव आहेत त्यांनी या ठिकाणी पैसे एकत्र केलेत आणि त्याच्यातून या वाहनांचा खर्च या ठिकाणी आपण केलेला आहे. तर रॅशन पाणी काही घेऊन किती दिवसाचं रॅशन आणलंय तुम्ही?
सारं सारं गाडीमध्ये राशन आहे, एक महिना कमी पडत नाही.
एक महिन्याला पुरेल एवढं रॅशन आरामशीर या ठिकाणी तुम्ही घेऊन आलेलं आहे.
हो हो,
स्वयंपाकासाठी काही साहित्य आणलंय का? स्वयंपाक करण्यासाठी
सारं गॅस शेगडा सारं आहे,
हा,
सर्व आले.
गॅस सगळं काही आणलेलं आहे.
सारं सारं काहीच कमी नाही, सारं आणलंय आम्ही.
ठीक आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं असं, पण आतापर्यंत तुम्ही स्वयंपाक किती ठिकाणी केलाय मग?
आम्ही
आम्ही
तर
स्वयंपाक
एक ठिकाणी केला
एकाच ठिकाणी बनवलं.
एका ठिकाणी केला,
एका ठिकाणी.
हा,
कोणत्या ठिकाणी करायला?
पुण्यामध्ये केला आम्ही.
पुण्यामध्ये पहिला तर बनवला, त्याच्यानंतर गरज नाही पडली.
सुरुवातीला आलो तर आम्ही पुण्यामध्ये केलो, पण ती केल्यानंतर आमच्या बांधवांनी तिथून आम्हाला दुसरीकडे नेलं जेवायला.
जेवण आम्हाला केलेलं खाऊ दिलं नाही का तर
सुविधा चांगल्या प्रकारे
सुविधा
आमच्या मराठा
केलेली आहे.
आमच्याला केल्या,
समाजाने सुविधा केली दुसरी.
दादा पाहिलं असेल, दादाचं म्हणणं असं आहे की त्यांना एक म्हणजे अ, स्वयंपाक करा करून खावासा वाटला त्यांना, परंतु जेव्हा पुण्यामध्ये असणाऱ्या मराठा बांधवांना कळालं की बाबा आमचे बांधव स्वतः स्वयंपाक करून खातायत, तर त्यावेळेस त्यांनी त्यांचं असं म्हणणं आलं की मी तुम्हाला खाऊ देणार नाही, तुम्हाला माझ्या घरीच यावं लागेल.
कुठेच काही कमी पडू दिलं नाही. हा बांधवांना, हा हो हो
त्यांनी आग्रहाने या ठिकाणी यांना जीव घातलाय. खरं तर आरक्षण हे एक निमित्त म्हणावं लागेल, परंतु मनोज जरांगे पाटील यांचे या मराठा समाजावरती एवढे सारे उपकार म्हणावे लागतील. आरक्षण हे तर महत्वाचं आहेच आहे मराठा बांधवांसाठी, परंतु धुऱ्या धुऱ्या धुऱ्यासाठी भांडणारा किंवा एका कडब्याच्या पेंडीसाठी भांडणारा मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांनी एकत्र जोडण्याचं खूप मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. समाज हे जे मनोज जरांगे पाटील यांचे उपकार आपल्या समाजावरती आहेत, कारण की त्यांनी हा जो लढा उभा केलाय त्या लढ्यामुळेच आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. आपण पाहिलं असेल हे एवढे मराठा बांधव कधीच एकत्र येत नव्हते, एका गावातले जरी असले तरी कधी एका ओट्यावरती सुद्धा या ठिकाणी एकत्र येत नव्हती, परंतु दादाच्या रूपाने जे आपल्याला मराठा समाजाला नेतृत्व प्राप्त झालेलं आहे त्या नेतृत्वाखाली सर्व मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे.
हा भाऊ,
आणि भावांनो, तुम्हाला मी शंभर टक्के सांगू इच्छितो की सरकारला अध्यादेश हा काढावाच लागणार आहे, कारण की मराठा समाज कधी एकत्र येत नव्हता. दादाच्या रूपाने या ठिकाणी मराठा समाज एकत्र आलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा जेव्हा मराठे कधी एकत्र येत नाहीत आणि जर कधी मरा इतिहास घडवल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही आणि हा सुद्धा इतिहास राहणार आहे.
जेव्हा एकत्र आले इतिहास घडते.
केवळ महाराष्ट्रात सरकारने याची नोंद घेतली नाही तर संपूर्ण देशाने नव्हे तर संपूर्ण जगाने या ठिकाणी नोंद घेतलेली आहे. काल मी कोरेगाव पार्क ज्यावेळेस काही कामानिमित्तानं मी कोरेगाव पार्क या ठिकाणी गेलो होतो, तर त्या I T कंपनीच्या तिथे असणारे जे त्या कंपनीमध्ये काम करणारे जे एम्प्लॉईज आहेत त्यांच्यामधली या ठिकाणी चर्चा इंग्रजीमध्ये या ठिकाणी चालू होती. कदाचित ते बेंगलोर किंवा अन्य शहरामधले असावीत. तर त्यांच्या ज्यावेळेस मी त्यांचं संभाषण इंग्रजीमध्ये ऐकत होतो तर दादाबद्दल या ठिकाणी त्यांना सुद्धा म्हणजे त्यांना माहिती नाहीये की हा माणूस कोण आहे, कोणासाठी लढतोय. फक्त त्यांना एवढंच माहिती होतं की निस्वार्थपणे गोरगरिबांच्या लेकरासाठी झटणारं एक खंबीर नेतृत्व, एवढंच या ठिकाणी त्यांना माहिती होतं आणि ते सुद्धा या ठिकाणी दादांचं कौतुक करत होते. आपण पाहिलं असेल, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलेलं आहे, पुण्यामध्ये सुद्धा या ठिकाणी दादांचं जोरदार स्वागत ठिकठिकाणी होत होतं. परंतु मला असं वाटलं की दादांचं जे दादांना प्रेम फक्त पुणे शहर किंवा जे छोटे छोटे शहर आहेत त्या शहरामधून भेटेल, पण जेव्हा मी खोपोलीमध्ये स्वतः दादांच्या ताफ्याच्या पाठीमागे या ठिकाणी येत होतो तर वाशीमध्ये म्हणजे खोपोलीमध्ये सुद्धा वाशीमध्ये सुद्धा दादा रात्रीचे दोन वाजण्याची गोष्ट मी स्वतः या ठिकाणी तिथं होतो. दोन वाजता सुद्धा म्हणजे माता भगिनी सुद्धा आणि मराठा बांधव सुद्धा मोठ्या संख्येने त्या चौकामध्ये उपस्थित राहून दादांना या ठिकाणी सदिच्छा देण्यासाठी, मराठा आरक्षणाचा लढा बळकट करण्यासाठी या ठिकाणी स्वतः दोन दोन वाजेपर्यंत दादांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. बाबांनो, तुम्ही चिंता करू नका, सरकारला अध्यादेश काढावा लागेल, कारण की हा लढा गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा आहे आणि हा लढा आपण शंभर टक्के जिंकू. तूर्तसा थांबतो. एक मराठा लाख मराठा. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.